उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकाराने राज्य सरकारने सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेमुळे राज्यातील महिला आनंदी असल्याचं बघायला मिळत आहे. आमच्या प्रतिनिधींनी महिला भगिनींच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या आहे. बघूया हा खास रिपोर्ट.
नमस्कार, मी श्यामल साबळे, MCN news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. नुकत्याच राज्य सरकारने जाहीर केलेल्या माझी लाडकी बहीण योजनेमुळे महिलांमध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळतंय. त्यासोबतच आपल्या लाडक्या देवाभाऊने दिलेल्या 3000 रकमेमुळे महिलांच्या मुलांचं शिक्षण, घरातील अडीअडचण, त्यासोबतच स्वतःची आवड निवड जपण्यासाठी असलेली ही रक्कम असल्याचं महिलांद्वारे बोललं जात आहे.
महाराष्ट्र शासनाने सुरू केलेली माझी लाडकी बहीण योजना ही खूप चांगली योजना आहे.
माझं नाव आहे जया अमरसिंग धुर्वे, मी आहे हाऊसवाईफ.
माझं नाव स्वाती प्रभुदास देवची, मी जलम गावातली आहे.
रेखा राजेंद्र खारोडे, मी गृहिणी आहे.
माझं नाव अर्चना अशोकराव आडे आहे आणि मी शेती करते.
जे 3000 रुपये दिलेले आहेत त्यांना मला शेतीच्या कामासाठी ते महत्वाचे म्हणजे पडणार आहेत.
ही आम्हाला आर्थिक सहाय्य म्हणून आम्हाला मदत झाली.
ते मुलांच्या शिक्षणासाठी, कोणत्या हातभारा लावण्यासाठी त्यांना उपयोगी पडलेले आहे.
घरची काही जे काही आर्थिक स्थिती आहे त्याच्यात थोडंसं सुधार करण्यासाठी
सरांनी म्हणजे ही स्कीम चालूच ठेवा आणि आम्हाला अशीच मदत द्या.
आमचा भाऊ आमच्या मदतीला धावणारच बा आणि काहीतरी करणारच असा आम्हाला विश्वास होता आणि ते केलं त्यांनी.
खूप खूप धन्यवाद करते
आणि मी पण आभार मानते.
मी त्यांचे खरोखर मनातून आभार मानते.
तुम्हाला शुभेच्छा.
नमस्कार, माझं नाव रिंकी मालवी आहे आणि मी अमरावतीची रहिवासी आहे.
माझं नाव ललिता पुरुषोत्तम मेंढे, मी शेतमजूर आहे.
मला 14 तारखेला रक्षाबंधनाच्या पूर्वीच सरांच्या कडनं ओवाळणीचे पैसे मिळाले आहे.
माझे त्यांनी पैसे दिले 1500 रुपये आर्थिक मदत, त्याच्यातून मला सिलेंडर भरायला मदत झाली.
त्यांच्यामुळे माझ्या घरामध्ये मुलांची फीस भरायची होती मला, त्यांच्यामध्ये मला प्रॉब्लेम येत होती.
एक बा आपल्याला आपल्या भावाने आपल्याला एक बहिणीला एक माहेरची भेट म्हणून दिली, एवढं सांगणार आहे.
खूप खूप धन्यवाद सरांचं. ही योजना खूप चांगली आहे आणि अशीच ही 1500 रुपये मिळायला पाहिजे अशीच आमची सगळ्या बहिणींची आशा आहे.
माझं नाव प्रतिभा महर्ले. अतिशय चांगली योजना काढली आहे आणि सगळ्या लाडक्या बहिणी खूप आनंदात आहे, कारण त्यांच्या खात्यामध्ये 3-3 हजार जमा झाले. 3000 का होईना पण त्यांना खूप असा आधार झाला आणि ते आनंदित पण आहे. ही योजना राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी ही योजना काढली, त्यांच्याबद्दल धन्यवाद देते आणि आम्ही यांच्या पाठीमागे सदैव आहे आणि सगळ्याच भगिनी आहे.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व महायुतीच्या निर्णयाने आज राज्यभरातील महिला आनंदी असल्याचं पाहायला मिळालं. तर सोबतच महिलांनी मांडलेली मतं आणि व्यक्त केलेल्या भावना आपण पाहिल्या.